जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune Property Views real इस्टेटचे YouTube channel. पण आपण एजंट ब्रोकर नाहीये. इथं आज तुम्ही टायटल बघितलं, ते बोर्ड बघितलं, अहो खरंच दादा फसले हे खरेदी करून. आता हे संपूर्ण माहिती तुमच्या फायद्याचीच असणार आहे. बघा, मी बेमतलबचा व्हिडिओ बनवत नाही आणि तुमचा मुळीच मी टाइमपास करत नाही. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून काय तुम्हाला कळालं, काय शिकायला भेटलं तर मला तेवढंच समाधान वाटणार आहे. कारण की ही जे घडलं हे सत्य घडलेले. खरंच आपल्याकडे एक फसलेले दादा आले होते आणि खरंच त्यांना प्रॉब्लेम झाला होता. बघायला गेलं हे प्रॉब्लेम प्रत्येकाला घडू शकतो. माणसाने विचार करायला पाहिजे. नुसतं स्वस्त भेटतं आणि नुसते त्या जाहिराती दिसतात तर ते काय कामाचं नसतो. हे माझा एक्सपिरियन्स आहे. मंडळी बघा, आम्ही पण जागा विकतो आणि चांगल्या परिसरामध्ये असते, MIDCच्या परिसरामध्ये असते. बघायला गेलं आमचा एक रुपयाचा स्वार्थ नसतो त्याच्यामध्ये. आणि आपण जे करून देतो ते 7/12 खरेदी खत, सर्च रिपोर्ट, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला सांगतो आम्ही आणि ते दाखवतो सुद्धा. आमचा ऑफिसचा पत्ता असतो, आमचा व्हॉट्सअपचा नंबर असतो, आमच्याबद्दल संपूर्ण डिटेल तंतोतंतोती तुम्हाला भेटू शकते. मंडळी, डायरेक्टली प्लॉटवर जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ सुद्धा आम्ही बनवतो आणि जे ओनर असणार आहे ते पण सुद्धा तुमच्या समोर आणतो. असं नाही की काही दाखवायचं, काही तुम्हाला सांगायचं टाइमपास म्हणून, तसले काही व्हिडिओ नसतात. पण काय होतं माहिती का, लोक आहे ना मेन इम्पॉर्टंट व्हिडिओ बघत नाही, माहिती घेत नाही, त्या टायटल वरती जातात की हे हडपसरच्या जवळ तुम्ही प्लॉट विकतात. अहो ताई दादा, हडपसरच्या जवळ नाही, एकदा व्हिडिओ तर क्लिक करून तुम्ही बघा. यवतमध्ये प्लॉट आहे आणि पुण्यापासून किती आहे तुम्हाला ते पण सांगत असतो की तुमच्याकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलचा फायदा करा, गुगल मॅपवर जावा, पुणे स्टेशन आणि यवत किती किलोमीटर आहे ते बघा. 43 किलोमीटर पडतो. 43 किती, 43. आता या भागामध्ये तुम्हाला रोड टच म्हणजे फक्त 2 किलोमीटर बाजूला प्लॉट आहे.
आता ह्याच्यामध्ये जे आहे तुम्हाला खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं आपण देतो. सगळं देतो म्हणजे सगळं देतो. आता ह्या दादांबद्दल का बोलतो माहिती का? ते आले होते आपल्याकडं, पण त्यांनी बघितलं आजूबाजूला काही डेव्हलपमेंट नाहीये म्हणून त्यांनी खरेदी केलं नाही. बघा, हे जे 16 एकर आहे आपल्याकडे यवतमध्ये, ह्याचा जो रेट आहे तो पण आजचा रेट मी तुम्हाला सांगतो. 16 एकरचा प्रोजेक्ट आहे हा. म्हणून हे तीन रेट काढलेले. सगळ्यात आतमध्ये जे आहे 3,80,000चा आहे. मधलं जे असणार आहे सेंटर ते 4,80,000चा प्लॉट असणार आहे. त्यानंतर फ्रंट साईड जे असणार आहे तिथं तुम्ही दुकान वगैरे, मकान हे सगळं बनवू शकतात, तर त्याचा 5,80,000चा रेट आहे. ओके, हे झालं आपलं यवतचं. आता हे पण जे आहे यवत, खूप मोठे गाव आहे. इथं रेल्वे स्टेशन आहे स्वतःच, शाळा आहे, कॉलेजेस आहे, दुकानं आहे, भाजीपाला जे पाहिजे आपल्याला, तरकारी वगैरे, त्याचे सगळं काही इथं दिलेलं आहे. पण किती, एक 3 किलोमीटर धरून चाला किंवा 4 किलोमीटर धरून चाला, म्हणजे गावामध्ये, गावाच्या थोडासा बाहेरच हे जे प्लॉट आहे केलेले आहे. आता गावामध्ये कसं काय भेटणार एवढं 16 एकर मध्ये? नाही ना. इथं तुम्ही बघा, या प्लॉटवरती आले. बघा, आमच्याबद्दल पण सांगतो मी, दादाबद्दल पण सांगणार आहे, पण पहिला ह्या प्लॉट बद्दल ऐकून घ्या. आपण तुमच्यासाठी काय आणलेलं आहे, काय माहिती आहे. हा जो प्लॉट आहे ह्याचा 7/12 खरेदी खत, संमतीपत्र आणि सर्च रिपोर्ट किती वर्षाची भेटणार माहिती तुम्हाला? 50 वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट आपल्याला बघायला भेटणार आहे, फिजिकली बघायला भेटणार आहे 50 वर्षाची. आणि एक लोकांच्या मनामध्ये हे लागलेलं आहे की यार आपण खरेदी केलं एक 3 वर्षामध्ये, 4 वर्षामध्ये, मग 11 लोकांमध्ये, 10 लोकांमध्ये खरेदी केलं तर यार ती जागा विकायला खूप त्रास होतो. तर तो त्रास पण तुमचा कमी केलेला आहे. कसं काय? संमतीपत्र दिलेलं आहे तुम्हाला, संमतीपत्र करून सगळं, सगळ्या जे 11 किंवा 10 मेंबर असणार आहे, कमीत कमी 10 लोकांमध्ये सामूहिक 7/12 खरेदी खत होतो इथं. तर ते पण तुम्हाला तरतूद करून दिलेली आहे. तर तुम्ही पण आरामशीर 2 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये जी खरेदी केलेली इन्व्हेस्टमेंट म्हणून, ओके, तर ती जागा तुम्ही विकू शकता. त्याच्या पैशाने तुम्ही काय करू शकता बघा, 2 गुंठे घेतलं, 1 गुंठा विकून टाका, तो 1 गुंठ्याचा पैसा आला तर त्याचा तुम्ही कन्स्ट्रक्शन आरामशीर त्या दुसऱ्या गुंठ्यावर तुम्ही 800, 500, 600 तेवढं तुम्ही आरामशीर त्या पैशामध्ये घर बनवू शकता. हे 2 वर्षाचं मस्तपैकी प्लॅन आहे.
पण तुम्हाला इथं डायरेक्टली आत्ता त्वरित एक 6 महिन्यामध्ये तुम्हाला घर बांधायचं असेल या यवतच्या जागेवरती, तर त्यासाठी पण आहे, सिस्टम केलेला आहे. 12 लाखापासून, चला 12 नाही, 10 लाखापासून तुमचा 1 BHK. पण मी तुम्हाला 12 लाखचं का सांगतो की चांगला प्लॉट भेटणार आहे आणि 400 स्क्वेअर फीटचा 1 BHK individual घर किती 12 लाखांमध्ये. नीट ऐकलं तुम्ही, 12 लाखाचंच बोललो मी तुम्हाला. तर 12 लाखांमध्ये आरामशीर तुमचा एक 1 BHKचा 400 स्क्वेअर फीटचा घर होऊ शकतो. जे बाकीचे 600 सोडलेली जागा, त्याच्यामध्ये आपलं एक छोटंसं गार्डन वगैरे आरामशीर होणार आहे. मंडळी, एवढं सगळं सिस्टमॅटिक सांगून सुद्धा काही लोकांना असं वाटतं की काहीतरी फेक असणार आहे. आता ह्याच्या पलीकडं मी तुम्हाला काही स्पष्ट सांगू शकत नाही. हे जेवढं मी सांगितलं तुम्हाला, जेवढं तेवढं एकदम सक्सेस आहे आणि खरंच आहे ते. आता दादांचं काय झालं माहिती का? बघा, माणसाला समजदारी पाहिजे. आता दादांचं किती पण वय असू द्या, दादांनी चुका काय केले माहिती का? इकडं आमच्याकडं आले ते, आम्ही सगळं दाखवलं त्यांना, खरेदी खत दाखवलं, सर्च रिपोर्ट दाखवली, सगळं काही दाखवलं त्यांना, पण तरी पण ते दुसऱ्याच्या कडे गेलं आणि त्यांना त्या लोकांनी फसवलं. आता फसवलं कसं काय माहिती का? की त्यांना जे आहे त्यांना डायरेक्टली ते प्लॉट त्यांना विकले. पहिलं तर त्यांना घर पाहिजे होतं, ते घराच्या इकडे गेले, ते घर बघायला गेले, घर वगैरे बघितले त्यांनी जुने वगैरे. काय त्यांना जुने घर परवडले नाही, झोपडपट्टीमध्ये घर होते. आता त्यांनी आपले पहिल्यापासून व्हिडिओ बघायचे ते, त्यांना आपल्या गोष्टी काही पटल्या आणि पटल्या तर पटल्या, पण त्यांना आले आपल्याकडे, ते आपल्याकडं आले. त्यानंतर पण त्यांना आपण जागेबद्दल सगळं सांगितलं की दादा बघा, अशी अशी जागा आहे. प्लॉटवरती नेलं त्यांना, त्यांच्या माइंडमध्ये बसवलं खरेदी खत 7/12. पण त्यांच्या नजरेमध्ये आपली जी इमेज होती छोटीच होती, काय एवढं आपण हाय लेवल आपण दिसत नव्हतं त्यांच्या नजरेमध्ये. त्यांना असं वाटलं की अजून ह्यांच्यापेक्षा भारी जाहिरातीवालेकडे जाऊ आणि तिथं जाऊन बघू आपण. गेले, एकदम हाय लेवलच्या ह्याच्यामध्ये गेले ते आणि हाय लेवलच्या जे होतं त्यांचं शोबाज लोकांच्या ह्याच्यामध्ये फसले.
मग त्यानंतर आपल्याला कॉल केले त्यांनी की कासिम भाऊ, असं असं प्लॉट आम्ही खरेदी केलं, पण ते काय आपल्याला ते तुम्ही बोलत होते ना 30,000 रुपये रजिस्ट्रेशनचे, ते काय रजिस्ट्रेशनचे कडं आपल्याला घ्यायला नाही घेतले त्यांनी. रजिस्ट्रेशनचे कडं 11 लोकांमध्ये ते असतं ना तुमचं. मी म्हटलं 7/12, खरेदी खत, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट हे तुम्हाला दाखवलं का? नाही कासिम भाऊ, त्यांनी काय हे दाखवलं नाही आम्हाला. आणि आम्हाला एक किती 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांनी 2 गुंठे जागा बुक करून दिली. मी म्हटलं साहेब किती पैसे भरले? ते म्हटले की 50% पेमेंट केलं, 50% आम्ही पेमेंट केलं. आणि त्यांनी म्हटले की हप्त्यामध्ये तुम्हाला हे प्लॉट आम्ही देऊ. आता मी म्हटलं सर तुम्ही हप्ता देऊ राहिले का? ते म्हटले हा, हप्ता पण देऊ राहिलेले आम्ही, पण तुम्हाला रिसीद वगैरे, ते म्हटलं रिसीद वगैरे पण देऊ राहिलेले, पण तुम्ही जे म्हटले होते ना की 50% वर, मी म्हटलं साहेब आम्ही बोललो तुम्हाला तुम्ही 50% डाऊन पेमेंट केलं तर आम्ही तुमचा खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला आम्ही करून देणार आहे. आणि बघायला गेलं हे खरेदी खत, 7/12, संमतीपत्र हे सगळं आम्ही करून देणार आहे. त्यांनी बोलले होते का? ते म्हटले नाही राव, त्यांची जाहिराती वगैरे बघितले आणि त्यांचे फॅन झाले, तिकडे गेले. मी म्हटलं साहेब इथं तिथं बघण्यामध्ये असंच माणूस फसून जातो. आता तुम्ही तुमचा कोडा तुम्हीच सोडवा, आम्ही काय ह्याच्यामध्ये मध्यस्थ करणार? आम्हाला आमचे कस्टमरचं बघायचं का हे लपडे? मग त्यांना मी वकील साहेबांचा नंबर देऊन टाकलं, ते गेले वकील साहेबांकडं. म्हणजे दादा असे फसले. तर मंडळी काय होतं माहिती का, ह्याचा अर्थ काय माहिती का? बघा तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात, आता त्यांनी माझे व्हिडिओ काय फारसे बघितले नाही की मी काय आले, पण ते आता व्हिडिओना व्ह्यूज असतात बरेचसे लोकांना, असे पण टाइमपास व्हिडिओ येतात की विचारू नका, त्या व्हिडिओला काय हातपाय नाहीये, पण तरी पण लोक ते बघतच जातात. पण कामाचे माहिती देणारे, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लॉटची पण माहिती दिली, दादांच्या बद्दल पण बोललो, सगळी जी घटना आहे ती सगळं तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही विचार करा, तुम्हाला अशा जे जाहिराती करणारे लोक आहे, असे हाय हाय फाय ऑफिसेस आहे जे दाखवतं जास्त शोबाज करतात, तर त्यांच्याकडे जायचं का आमच्यासारखे जे लोक सत्य सांगणारे आहेत, जे समक्ष तुम्हाला भेटणारे लोक आहे आणि एक एक रिपोर्ट जे काय प्लॉट असणार आपल्याकडं, जी काय प्रॉपर्टी असणार त्याची डिटेल, आणि स्वतःहून आपण बोलतो ना की आपण काय एजंट ब्रोकर तसला प्रकार आपण करत नाही, तर ते तुम्हाला पटणार नाही का? आता तुमचा तुमचा विषय आहे, तुमची मर्जी आहे की कुठं जाऊन खरेदी करायचं आणि कोण चांगला माणूस आहे, तुम्ही ते विचार करू शकता. भेटू आपण पुन्हा या आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. ओके, नेक्स्ट जो विषय असणार आहे खूपच गंभीर असणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.